Good morning. चला, सकाळचे 7 वाजलेत, आज उशीर झाला आहे. हे मी करीत होते चण्याची भाजी, वाफवून घेतलं आहे मस्त असं. हे टोमॅटो, कोथिंबीर, सगळा घोळ झाला आहे. सांगते तुम्हाला नंतर पुढे मैत्रिणींनो. हे आपले मसाले आणि हे आपले चणे शिजवून घेतलेत बघा मस्त असे, तुम्हाला दाखवते. हे बघा, दोनच शिट्ट्यात चणे शिजते. आता कोथिंबीर वरून ना ह्याच्यातच घालणार आहे, कारण वरून कोथिंबीर जर घातली का तर हे काढायला लागलेत सगळेजण. कोथिंबीर खाण्याची बी ह्यांना ॲलर्जी काय काय मला कळतच नाही आहे. काढते पूर्ण कोथिंबीर अशी वरी टाकलेली. आता तेलातच टाकून अशीच वाफू देणार आहे मैत्रिणींना. इडली झाली, सांबर झालं, काहीच तुम्हाला जसं म्हणलं ना गडबड झाली, तुमच्यासोबत काहीच रेसिपी मी शूट केली नाही आहे. सगळं रेडी, नाश्त्याला बसले तिकडं. भाजी आता पोळ्या झाल्यात, मला खाली जायचं उशीर झाला आहे आज. तर हे पहा, पोळ्या झाल्यात, सांबर झालं आहे, आणून ठेवलं इकडं. तुम्हाला रेसिपी मला शूट आज करणं झाली नाही आहे. हे आपल्या इडल्या मस्त अशा झाल्या आता बघा. सगळं झालं. हे रात्रीचा ठेसा ठेवला डब्याला न्यायला, हे डबे ठेवलेत घासून. चला आता भाजी करून घे. बघा कशी सुंदर मस्त छान तरी गडबडीची भाजी मैत्रिणींनो ही. हे बघू शकता तुम्ही, मस्त अशी तरी आली आहे छान गरम गरम. आणि थंडीचं जरा अशा भाज्या वगैरे खायला थोडी वेगळीच मजा असते की नाही. तर झाली आपली भाजी रेडी झाली. आता चहा घ्यायला सुद्धा टाईम नाही, आता जायचं आहे मला खाली. हाय हॅलो नमस्कार, कशा आहेत माझ्या मैत्रिणी? मजेत ना? आणि मजेतच राहतं. तर चला मी Alka Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. आज व्हिडिओला लवकर सुरुवात केली आहे, कारण मला जायचं आहे आजीकडं आज लवकर. सांगेल मी तुम्हाला पुढं की का. बघा आपल्या आंब्याचा तवर कसा बहरला आहे पूर्ण आंबा असा खूप छान आला आहे मैत्रिणी, आणि खूप छान आहे आंबा, तुम्हाला दाखवेल मी आता. तर मी जाऊ लागले उन्हामध्ये, तर म्हणलं फार छान ऊन पडलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला पण. आणि उन्हात बसूनच नाश्ता पण केला मी मैत्रिणींना आता. हे असं खूप सुंदर वाटतं या. स्वेटर तर अंगातलं दिवसभरही नाही काढलं तरी पण छान वाटायलंय, मस्त असं ऊन आहे. तर चला, आज गडबड का झाली सकाळी? अलाराम लावला 5चा, वाजला 6ला. का वाजला काय काही माहीत नाही, कारण ह्या लेकरांनी आणि माझ्या मिस्टरांनी लवकर उठायले लवकर उठायले म्हणून म्हणून माझा अलाराम काय केलं की त्यांनी केला की नाही माहीत नाही, मी म्हणायली असं अलारामच वाजला नाही आहे. एवढी धावपळ झाली, तुमच्या संग ना सांबारची रेसिपी शेअर करता आली ना काहीच नाही, डायरेक्ट फक्त केलेलं तुम्हाला मी दाखवलं. त्याच्यामुळे मैत्रिणींनो असा घोळ झाला माझ्यासोबत. चला होऊ द्या, झालं ते झालं, आता काय करू शकतो आपण त्याला. पण आवरलं. गडबड म्हणजे एवढी गडबड की विचारूच नका, भयानक गडबड.
जे निवांत आपण विचार करून काम करतो ते झालंच नाही आहे. गडबड म्हणजे विचारायची सोय नाही. बापरे, एवढी थंडी आहे ना की आता ही टोपीसुद्धा डोक्याला घालावं असं वाटायले, एवढं भयानक गार लागायले. झाली आता तब्येत बरी झाली मैत्रिणींनो. तुम्ही कशा आहात काळजी घ्या, थंडी खूप पडलेली आहे त्याच्यामुळं. तर चला आता जाऊन येते अगोदर आजीकडं, म्हणलं व्हिडिओला सुरुवात करावी आणि आजीकडं जाऊन यावं. 10च वाजले तसं तर 11ला जाते मी, पण म्हणलं जाऊन यावं आज लवकरच, थोडंसं जरा जास्त आयटम करायचे तर त्याच्यामुळं नाश्ता केला, इडली केली, ती इडली खाल्ली. आणि चला येते जाऊन आता. आंटी आलत्या काल, आंटी आल्या, खूप आंटी संग गप्पा मारल्या, खूप मजा केली. पण आंटीला जरा कॅमेरा द्यायला ना नको वाटते, त्याच्यामुळे त्यांना मी जास्त आम्ही बोलताना ते घेतलं नाही, कारण खूप हसत्यात त्या, त्यांना म्हणजे कंट्रोल होत नाही आहे. म्हणजे मजाक वगैरे करायची खूप सवय, पण म्हणल्या नको गं बाई मी लई हसते, म्हणल्या मला काय मग जाताना तेवढं म्हणलं आता आलात जायला तर कमीत कमी जाताना तर शूट करू द्या, म्हणून मग जाताना शूट केलं बघा मैत्रिणींनो. भरपूर गप्पा मारल्या. गप्पा म्हणजे काय उगं लेकरं घरीच होते, आपला हसी मजाक जोक वगैरे हे ते चलत होतं. आल्या टेन्शन मागं घेऊन आल्या, आल्या तर निवांत तर कुठं आल्या त्या. आता म्हणलं पुढच्या वेळेस निवांत या, बरं म्हणले. आता हे संध्याकाळचं टायमिंग, आता आपल्याला अन्न वेस्ट करायचं नाही तर काय करायचं, दिमाग लावायचा थोडासा. आता असं हे सकाळचं सांबर आणि थोडंसं घटवरण मी असं ठेवलं होतं, तर ते हे एवढं उरलं आहे आता. आता ह्याच्यात चण्याची भाजी पण मी ह्याच्यात टाकली आहे. हे सगळं असं मिक्स केलं आहे आणि थंडी असल्यामुळे ह्याला काहीही होत नाही, लक्षात ठेवा मैत्रिणींनो. तर आता म्हणलं असं तर कुणी खाणार नाही आणि खाऊ बी वाटत नाही डबल, त्याच्यामुळे मी आता ह्याचा बनवणार आहे डाळ खिचडा. तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये जरी गेलात तरी तुम्हाला काही ताजं कुणी बनवून देत नाही, जे आहे असं फ्रीजमध्ये ठेवूनच त्याचंच बनवून देत असते. तर मग आपल्या घरचं अन्न का आपण वेस्ट करायचं, तर त्याच्यासाठी हे अशी फक्त भरपूर अशी कोथिंबीर आणि टोमॅटो आणि खाली मी हे घेतलं आहे आपले काय म्हणते त्याला, मला याचं नाव एक येत नाही बघा लवकर, बापरे सॉरी मैत्रिणींनो, आपले फल्लीचे वाटाणे. चला आता घ्या समजून तुम्ही थोडंसं. आणि ह्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट वगैरे सगळं आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे हे करायचं असं डाळ खिचडा म्हणायचं ह्याला. ह्याला कढीपत्ताचा असेल तर अजून 4 चांद लागतात, पण माझा कढीपत्त्याचं झाड खराब झाल्यामुळं ह्याला 4 चांद नाही, आता 2च चांद <laughs> समजा. आणि थोड्याशा मेथ्या घालायच्या, चवीला भरपूर भन्नाट लागतंय. एवढ्याच वरणामध्ये मला फक्त 2 माणसांचंच करायचं आहे, 2 म्हणजे थोडं थोडं खात्यात सगळे. चला तर हे असं घालून घ्यायचं आणि काहीच नाही, अन्न वेस्ट करायचं नाही, हे माझं एक तत्व आहे मैत्रिणींनो. तुम्ही म्हणताल आता आम्ही बी करत हो, तुम्ही बी करत नसताल माहिती, पण माझं म्हणणं आहे की असं ह्याच्यापासून असं काहीतरी वेगळं बनवा की जेणेकरून सगळे खातील बी आणि आपलं अन्नही वेस्ट होणार नाही.
तर तडाखा छान मारायचा मस्त असा. आता मी पेस्ट वगैरे काही नाही टाकणार, तर सगळं आहे आपल्या सांबरमध्ये. त्याच्यामुळे थोडंसं आपलं की सांबार टाकून द्यायचं. एक गिलास तांदूळ बरोबर ह्याच्यात बसते तर टाकायचे. तुम्हाला शिजल्याच्या नंतर सुद्धा दाखवते मी डाळ खिचडा. तर हे असं सगळं व्यवस्थित टाकून घेतले मैत्रिणींनो. बघा फक्त वरण आहे आपलं सकाळचं सांबर, टोमॅटो वगैरे घातलं, कोथिंबीर भरपूर घातली आणि चवीला मस्त लागतं. एकदा करून बघा तुम्ही, तुमच्याकडं वरण उरलं सांबर उरलं तर नक्की करा, मी तर म्हणाल. आणि हे माझ्याकडं रात्रीचं जे पिठलं केलं होतं ना ते उरलं होतं, ह्याचे मला आता 2 धपाटे करायचे. तर हे पण वेस्ट नाही आहे. ह्याच्यामध्ये आता थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि हे आपला रात्रीचा ठेसा आहे, ह्याचे 2 धपाटे करून घ्यायचे. थोडी मेथी घालणार आहे, थोडा लसण घालणार आहे, कोथिंबीर घालणार आहे आणि मस्त असे 2 धपाटे करणार आहे मैत्रिणींनो. या खायला तुम्ही बी. तर बघा हे सगळं असं घेतलं आहे मी. हे आपलं पिठलं रात्रीचं, हे ठेसा टाकला आहे, भरपूर कोथिंबीर, ही मेथी, हे लसण, हे आपलं ज्वारीचं पीठ, हे सगळं मिक्स करून घेते. आणि ह्या 2च चपात्या आमच्या मिस्टरांना टाकायच्यात, त्यांना दूध केळं खायचं आहे. माणसं 3 आहे तर आयटम 4 व्हायलेत मैत्रिणींनो, लक्ष करत जा. माणसाने कसं करायचं, सकाळी उठून अजून नाश्त्याला काय करायचं, भाजीला काय करायचं हे ताप असते. संध्याकाळी बी एवढं आणि सकाळी तेवढं म्हणल्याच्या नंतर काय करायचं, कुठून एनर्जी आणायची, कुठून दिमाग लावायचा. बरं जाऊ द्या, करून बघा तुम्ही पण असं. हे धपाटं चवीला खूप छान होतं आहे. अरे ह्याच्यात मीठ टाकलं, मीठ टाक ह्याच्यात, मीठ राहिलं बघा तुम्हाला बदलण्याच्या नादात मैत्रिणींनो, मीठच राहिले टाकायचं, कारण तिखट नाही टाकायचं, ठेसा टाकला आहे मी. थांब मला दाखवा दे, नको कमी कर, हां टाक तेवढं, हां बस मीठ राहिलं होतं. पांढरं दिसायला थोडी हळद टाकू का गं? हे बघ
लाईट म्हणून दिसत नाही, नको टाकू काही.
न गं?
ते लाईटीमुळे दिसायला पिवळं दिसत नाही तुला? मला दिसायला.
नाही पिवळं नाही ते हे करता घेते. हळद टाकली आता थोडा कलर येत आहे. ते पांढरे धपाटे कसे खाऊ वाटतील तसे चांगले नाहीत लागत. तर चला आता करून घेते मी धपाटे. तर बघा ही आपली पहिल्यातल्या जुन्या काळात बाय बाय काय कशा करत होत्या भाकरी धपाटे अशा हातावर, मी पण तसे करणार आहे, कारण ह्याला चव खूप छान असते मैत्रिणींना. मला येत नाही पण जसं येईल तसं मी करणार आहे, का असं नाही करणार, करतेच. करून बघ, केल्यास काही पण होत असते, नाही म्हणून बसले की काहीच होत नाही. चला बघा जाडच असते बरं का थोडंसं, असं नाही की तुम्हाला वाटेल मला ये नाही म्हणून जाड आहे, नाही जाडच असते हे, लक्षात ठेवा. असं टाकून पण थोडं थापू शकतात आपण.
तोडती गॅस आमची आई.
तेल सोडून घ्यायचं भरपूर. गॅस फास्ट करायचा थोडा. ह्याच्यावर
आणखीन दोन छिद्र पाड ना त्याला. हम्म.
तर बघा कसं छान कलर आलाय आपलं थालीपीठ जे बी आहे धपाटे आमच्या सासूबाई करायच्या बघा अशा. पण त्या काय करत होत्या माहिती आहे का, ह्या साईडनं त्या अशा पलटत नव्हत्या, कमी ह्याच्यावर त्याच्यावर असे गोल लांबके असे शेंगुळे करून ह्याच्यावर असे ठेवायच्या आणि तेच खायच्या त्या. त्यांना आवडत होतं खूप, पण मी नाही. मी काय केले असं पण परतून परतून घेतले. बघा करून बघा तुम्ही पण एकदा. तर हे आणलंय फॅन साफ करायला, बरोबर.
हा.
पण ह्याला आता असं आणलंय ना बघा, हे ह्याला म्हणायलेत मला की आता तू त्याला वरी कपडा लाव आणि साफ कर. असं कुठं असतंय का बरं मैत्रिणींनो? आता ह्याला कपडा तुम्हीच लावून द्यायचा, कारण मला नाही येत बघा लावता.
इथे होऊन जायला सोपं आहे.
हो ठेवून द्यायला सोपं आहे, मान्य आहे हो, पण त्याला कपडा तुम्हीच लावून द्यायचा आता. ओय हां, कारण मला येत नाही ह्याला लावता कपडा बिपडा काय.
हम्म.
चला बघू, शेअर करते तुमच्यासोबत बी. आता आणलंय एवढं तर.
एवढे
तर हे दूध आणलंय आणि हे पहा आपल्या आंटीनं दिली ह्याच्यात टमाटा पचडी. असं आम्ही हा टमाटा पचडी दिली आंटीनं बघा ना. मी त्यांना आंटीनं हां टमाटा पचडी दिली याच्यात, हे काय हे का हां.
हा. असं आहे का?
आणि मी त्यांना काल ह्या डब्यामध्ये मलाई मेथी दिली ती केली होती. तर आम्ही काही बी असं वेगळं केलं का एकमेकींना देतात मैत्रिणींनो, कारण आम्ही दोघीच आहे तिथं, कोण आहे आपलं दुसरं, त्याच्यामुळं शेअर करतो आम्ही एकमेकींसोबत. <laughs> त्यांनी काही नवीन केलं की देतात, मी बी काही नवीन केलं की देत असते. त्यांना दिली ती मलाई मेथी ह्याच्यात मी, तर त्यांनी मला ह्याच्यात आता पछडी वाट लावून दिली ह्या डब्यामध्ये. तर चला आता चपात्या टाकून घेते.
स्वेटर आणलं जाऊन चांगला?
आणलं स्वेटर हो
कुठे आहे?
आहे ना मध्ये बघा घालून. स्वेटर घेतलं होतं ऑनलाईन, मोठं झालं होतं तर ते जाऊन आता शिवून कट करून बाह्या छोटं करून आणले, कारण स्वेटर चांगले वापस करायला परवडत नव्हतं. त्याच्यामुळं म्हणलं आपल्या घरीच उपाय करायचा काहीतरी. तर बघा आपले धपाटे छान झाले, हे का 3 झाले तुम्हाला जसं की म्हणलं. बाई हे फॅन चालू, एक मिनटं मैत्रिणी, हे ॲडजस्टचा फॅन चालू होता बरं, सॉरी. त्याच्यामुळं हे का हे 3 झाले, 2 हे 1 3. आणि आपला हे पहा आपला राईस पण तयार आहे आता, आलेत सगळे. हे का गरम गरम मस्त असा डाळ खिचडा, या खायला तुम्ही पण. टाकावपासून अन्न वेस्ट नाही करायचं मैत्रिणींनो, कारण आपण जे बी दिवसभर काम करतो ते ह्याच्यासाठीच करतो ना, अन्न मिळवण्यासाठी. मग ते का वेस्ट करायचं ना? एखाद्या वेळेस ठीक आहे, समजा जर वेळ झाला असेल खराब किंवा जर जास्तच असेल तर ठीक, पण थोड्यामधून असं काहीतरी बनवत जा, वेस्ट करत जाऊ नका. तर बघा सगळे जेवायला बसले तर हे का ह्यांना पण, ह्यांना आवडत नाही पण कसं काय घेतलं काय माहीत नाही, ह्यांचं दूध खेळीत या. हे आपली पचडी तूप सगळं, हे का हे दुर्डी, हे जेवायला बसलोत. आवडलं तर या जेवायला, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. या एवढीचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.